मणक्यात गॅप सांगितलं.
सांगितलं आहे.
ऑपरेशन करायला सांगितलं.
मग दवाखान्यात गेलं तर ऑपरेशन करायला सांगितलं.
हा, इकडं आलो होता.
हां, मग आता हे तर किती वेळ, दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ आहे.
मग काय वाटतंय तुम्हाला?
तरी पण एक रुपयातून चार आणि जरा दिलं वाटतं.
फरक पडलेला आहे थोडा.
हम्म. ह्यो हाताचा असा उचलत नव्हता ना.
आता उचलतोय.
हा, ह्याला मुंग्या येतात ह्या साईडला, डोक्यातून अशी एक बाजू.
हां हां. बरं बरं, आता बरं वाटतंय ना?
हम्म. दुसरी वेळ.
गुडघेने
नाही, मणका दुखत होता माझा.
पा कमरेचा मणका, पाठीचा मणका.
इथून पाठीचा मणका, मला चालायच येत नव्हतं, मी अशी आडवी झालते.
चालायच येत नव्हतं.
हम्म.
आता
आता मग ठीक आहे आता.
आता चालतं येतं चांगलं.
चांगलं म्हणजे काम करते शेतात मी.
होय, पहिलं काहीच करता येत नव्हतं.
चार चार पाच सहा वर्ष झालं काहीच नव्हतं करता येत.
असं आहे ना?
आता सगळं काम करते शेतीचं.
आता चांगला फरक पडलेला आहे.
हं.
किती दिवस झाले आता तुम्ही?
मी आज कधी बी येते पेशंट असले की.
असं आहे ना?
हां.
बरं बरं.
डावा.
काय होत होतं?
दुखत होता.
मग आता
आता काय मालिश केल्यावर आता थांबलाय.
उचला बरं हात वर. आता दुखत नाही अजिबात.
नाही, थोडंसं आता दुखणार, एकाएकीच थांबते का?
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही आलेला आहे.
पहिल्याच वेळेस.
म्हणजे अगोदर हात उचलत नव्हता तुम्हाला.
नाही.
म्हणजे पहिल्या मशाजमध्ये तुमचा हात उचलायला लागलेला आहे.
हं. हो.
मग चांगला फरक पडला आहे तुम्हाला.
फरक पडतो.
बरं बरं.
ते पॅरालिसचे पेशंट पण येतात सर, की जे उचलून आणावं लागतात काय काय, तीन तीन चार चार जणांनी पॅरालिसचे पेशंट उचलून आणलेले आणि पुणतांबे, कर्नाटक वगैरे त्या ठिकाणी जाऊन आलेले पेशंटसुद्धा आपण क्लिअर केलेले आहेत.
बरं. हां. बरं. होय.
ज्यांना दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून त्रास आहे, म्हणजे हात एक हात एक पाय पूर्ण काम करत नाही, अशा पेशंटला फक्त एवढंच की त्यांना एक पाच ते दहा वेळा यावं लागतं, दहा ते पंधरा वेळा.
हां. पॅरालिसिस पॅरालिसिसवाल्यांना.
हां.
कोंडेज गावातील रेशन दुकानदार, त्यांचा मुलगा बावीस वर्षाचा होता, त्याला पॅरालाइज झालेला.
हं. हां.
पंचवीस तीस लाख रुपये खर्च केला पण कुठेच फरक नाही पडला.
बरं.
इथे महिनाभर डेली येत होता, तर तो आता चांगला फिरतो, गाडी चालवतो, सगळे कामं डेली नॉर्मली करतो.
बरं. मग त्याचं पॅरालिसिस बरं झालेलं आहे.
पूर्ण बरा झाला आहे.
बघा पॅरालिसिस.
फक्त चार ते पाच टक्के थोडंसं नॉर्मल आहे, पण पहिल्यापेक्षा पूर्ण पंच्याण्णव टक्के क्लिअर आहे.
हां, बरोबर आहे. सुरुवातीला जर तू इथं आला असता तर ते सगळे पैसे वाचले असते.
पण त्याला माहिती नव्हतं ना.
हा बघा.
झाला का प्रॉब्लेम? ॲक्युप्रेशरचे पॉईंट असतात, हे टोचतं ना, टोचल्यामुळं मग ते अगोदर कपड्यावरून लावून नंतर मग आयुर्वेदिक तेलाने मसाज द्यावा लागतो.
हां. हां, हां, हां. हां, हां.
हां, पूर्ण अगोदर मशीन लावायची, ही खालची मशीन लावावं लागते अगोदर, त्याच्यानंतर ह्या दोन तीन प्रकारच्या मशीन आहेत, सगळं ब्लड सर्क्युलेशनचंच काम करतं पूर्ण.
बरं, बरं. बरं.
लोकांचे ब्लॉकेज ते सगळं पूर्ण निघून जातात पूर्ण.
बरं वाटतंय का? थोडं मोकळं वाटतं. मला वाटतं इथंच राहा आता.
काय होतंय?
असं मोकळं.
उभा राहायला लय हे होतं
सगळं मुंग होतं.
वेट जास्त आहे त्याच्यामुळे उभा केला जास्त वेटमुळे एक मशीन मोडली माझी.
नमस्कार मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यामधील करमाळा तालुका आणि करमाळा तालुक्यामधील वेहाळ या गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी ॲक्युप्रेशर थेरपी आणि नॅचरल थेरपी दोन प्रकारे आपल्याला कोणत्याही प्रकारच्या शारीरिक वेदना असतील त्या वेदना दूर करणारे हे दोन अवलिया या ठिकाणी आहेत. हे आहेत मा मारुती सायकर आणि ताई आहेत गौरी सायकर. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन्हीही पती पत्नी जे आहेत डोळ्याने अंध आहेत आणि स्वतः अंध असताना दुसऱ्याच्या वेदना दूर करून दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये प्रकाश निर्माण करण्याचं सर्वात महान काम हे दोघेजण करत आहेत. आणि या ठिकाणी आल्यानंतर अनेक लोक ज्यांना काही शारीरिक व्याधी होत्या त्या व्याधीपासून ते मुक्त झालेले आहेत. आम्ही बऱ्याच लोकांच्या बाईट या ठिकाणी घेतलेल्या आहेत. हा व्यवसाय करण्याची संकल्पना तुमच्या मनामध्ये कशी काय आली?
पहिल्यांदा मी म्हणजे पहिलं दिसत होतं मला, दिसत असताना अंधत्व आलं मला अचानक.
बर,
म्हणजे दा म्हणजे लहान असताना मी पडलो होतो खेळताना आणि नंतर अंधत्व आल्यानंतर मग अंधशाळेमध्ये गेलो मी पुण्याला.
कशामुळं काय? हां हां
पुण्याला अंधशाळेत राहिल्यानंतर तिथं एक ट्रेनिंग होतं मसाज सेंटरचं, तर तिथं एक वर्षाचा कोर्स केला मी.
हां बर हां.
मित्रांबरोबर कोर्स केल्यानंतर मग त्याच्यामध्ये मला अजून ते केरळचे सर होते, त्यांनी म्हणजे बऱ्यापैकी मला तिथं माहिती दिली.
हां. हां.
एक वर्षाचा कोर्स घेतल्यानंतर मी अनुभवासाठी मलकापूरला गेलो, बुलढाणा जिल्ह्यात.
हां. हां.
तिथं एका हॉस्पिटलला, प्रायव्हेट हॉस्पिटलला चार वर्ष जॉब केला आम्ही दोघांनी पण, माझ्या मिसेसनी मी.
असं आहे का? बर.
म्हणजे तिथं अजून अनुभव आला आम्हाला.
हं.
म्हणजे जवळजवळ आता दहा वर्षापासून. मग तिथलं कोरोनामध्ये ते हॉस्पिटल बंद झालं.
हां.
मग तिथून आम्ही इथं वेहाळा आलो गावाकडे आणि मग नंतर हे इथं क्लिनिक चालू केलं स्वतःचं.
हां. बर.
आणि म्हणजे आमची अशी परिस्थिती होती, माझ्याकडे कुठल्याही प्रकारची मशीन नव्हती त्यावेळेस, मशीन नव्हती आणि एकदम असे छोट्याशा ह्याच्यातून चालू केलेले हे व्यवसाय.
हां. हां.
म्हणजे आता बऱ्यापैकी मशीन आहेत, आयुर्वेदिक मेडिसिन आहेत माझ्याकडं आणि पेशंट पण आता बऱ्याचपैकी खूप खूप लांब लांबचे येतात आता.
बर बर. हां हां. येतं तुमच्या.
हां.
ताई, तुम्हाला अंधत्व पहिल्यापासून आहे का नंतर आलेलं आहे?
मला पहिल्यापासूनच आहे.
पहिल्यापासून अंधत्व आहे.
हं.
मग हा व्यवसाय करण्यासाठी तुम्ही काय कोर्स केला आहे का?
मी स्पेशल कोर्स केला नव्हता लग्नापूर्वी. नंतर ह्यांच्या ह्यांच्याकडनं शिकले मी आणि बुलढाण्याला जॉबला होते, तिथं पण थोडासा अनुभव वगैरे आला.
बर बर. हां.
आता मला सगळं येतं, फक्त माझ्याकडे सर्टिफिकेटचं म्हणजे थेरी येते मला पूर्ण.
म्हणजे त्यांनी तुम्हाला पूर्ण शिकवलं आहे मसाज कशा प्र बर बर.
हां, पूर्ण शिकवलं आहे मला. मी त्यांच्याकडनं शिकले.
म्हणजे मित्रांनो, पुरुषांची मसाज असेल तर मारु मारुती ना?
हां, मारुती साहेब.
मारुती सायकर आणि महिलांसाठी स्पेशल मसाज गौरीताई या ठिकाणी करत असतात. तुम्हालाही कोणत्या प्रकारच्या अडचण असेल, वेदना होत असतील, कारण की आता असा एकही व्यक्ती आपल्या दिसणार नाही की त्याला वेदना नाहीत आणि त्या वेदनावरती शंभर टक्के उपाय या ठिकाणी केला जात आहे. महिलांसाठी स्पेशल गौरीताई त्यांच्या मसाज करतात. या सगळ्या मशीन तुम्ही कुठून आणल्या मग?
आम्ही स्वतः विकत घेतल्या त्या.
विकत घेतल्या मग?
पुण्यावरून आणले सर, पुणे.
पुण्याहून आणल्यात. काय नाव आहे त्या मशीनचं?
हां.
त्यात वेगळ्या प्रकारचे
मशीनचं एक ओ ओ बी सी एम एक आहे, मसाजर एक एक परत दुसरे एक रोलर म्हणून आहे, ॲक्युप्रेशर मसाज आहेत.
हां. हां. हां.
म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे मसाजर आहेत टेस्ट.
ट्विस्टर आहेत एक्सरसाइजसाठी, मॅजिक मसाजर वगैरे आहे.
हां हां.
आणि आयुर्वेदिक मेडिसिन पण आहे आपल्याकडे म्हणजे बऱ्यापैकी.
बर बर बर.
हां.
ह्या मशीनचं म महत्त्वाचं काम काय आहे बरं? काय करतात आपल्या शरीरामध्ये?
महत्त्वाचं ब्लड सर्क्युलेशन, रक्तपुरवठा सुरळीत करणं आणि जे आपले आजार जेवढे होतात तेवढे, म्हणजे आता समजा गुडघे दुखत असतील किंवा पाय दुखत असतील तर पायाचा जे रक्तपुरवठा कुठंतरी ब्लॉकेज झालेला असतं ते, किंवा मग कुठल्या तरी प्रकारे तिथं रक्त पोचत नसतं ते गुडघ्याला, किंवा पायाच्या एखाद्या नसला रक्तपुरवठा न झाल्यामुळं तिथला तो त्रास चालू होतो.
हां. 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 बरोबर आहे. हां. हां.
समजा व्हेरिकोज व्हेन्स असेल, म्हणजे नसा काळ्या निळ्या पडतात, ते ते रक्त सगळं म्हणजे जेवढे काय आजार असेल तेवढे ब्लडचं.
हं. मग ते शिरे अशा बाहेर आलेल्या असतात ते.
हां हां, ते तर ते सगळ्या प्रकारचे जेवढे आजार असतात तेवढे ब्लड सर्क्युलेशन म्हणजे रक्तपुरवठा सुरळीत झाल्यामुळेच होतात बऱ्यापैकी.
हां. हां. म्हणजे टोटल कोणकोणत्या प्रकारचे आजार नीट होतात आपल्याकडे?
म्हणजे सगळ्या प्रकारचे आजार, म्हणजे आपल्याकडं काय असे पेशंट आहेत की आता एक पेशंट राशींचं आहे, त्यांना पोटाचा त्रास होता, पोट दुखत होते, मग पोटाला कुठं त्यांनी सोनोग्राफी केली, म्हणजे त्यात तर काय रिझल्ट येतच नव्हता.
हां. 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 बर. हां. बर.
मग त्यांच्या मिस्टरांना माझ्याकडे फरक पडला होता, सर्वायकलचा त्रास होता त्यांचा, मानेपासून अशी ही नस पूर्ण हातापर्यंत दुखत होती.
हां. हां.
त्यांनी इंदापूर पुण्याला बऱ्याच ठिकाणी बघितलं, गाडी अशी चालवताच येत नव्हती, ते सर आहेत.
हां. बर.
मग त्यांना जो त्रास होता तो तो त्रास माझ्याकडे पूर्णपणे बंद झाला.
हां हां.
मग त्यांच्या मिसेसला घेऊन आले ते, मग पोटाचा त्रास कमीच होत नव्हता.
बर.
एक दोन तीन वेळा त्यांनी आपण ट्रीटमेंट दिली, पूर्णपणे पोटदुखी कमी झाली.
हां. बर बर.
त्यांचा पण तुम्हाला नंबर कॉन्टॅक्ट वगैरे देऊ शकतो, शिक्षक आहेत ते.
शिक्षक आहेत ते, शिक्षक आहेत.
शिक्षक आहेत का?
हां.
हं.
हं. ताई, तुम्हाला काय अनुभव आहे मसाजमध्ये?
मला अनुभव म्हणजे रिझल्ट पेशंटला पडतो माझ्याकडनं, हा जास्त अनुभव चांगला आहे.
हां. बरं, म्हणजे तुम्हाला सगळे पेशंट इथून गेल्यानंतर फोन करून सांगत असतील की आम्हाला फरक पडला वगैरे.
सांगतात आल्यावर पण, असं सहज फोन पण करतात गप्पा मारण्यासाठी.
हां हां हां.
मग सगळं शेअर करतात, कुठं फरक पडला, कुठं दुखत होतं, असं सगळं सांगतात व्यवस्थित.
हं, हं, हं. आता तुम्ही अंध आहात, मग तुम्हाला ते वस्तू बरोबर ते मशीन कोणती कशी जोडायची, काय करायची, हे कसं काय जमतं बरं सगळ्या गोष्टी?
हं. आता प्रॅक्टिस झाली सर, सवय झाली.
सगळ्या गोष्टी सराव झालेला आहे.
हं, हं.
बरोबर. ते आता मी ब आल्यापासून बघत होतो बरोबर, अं, कोणतं बटन फॅनचं कोणतं बटन आहे, लाईटचं कोणतं बटन आहे, ते बरोबर ते लावत होते तुम्ही.
आणि त्यांना भगवंताचीच कृपा आहे.
ते रोजची आमचं रोजची जागा एका नवीन ठिकाणी गेल्या थोडंसं होतो प्रॉब्लेम, पण आता हे रोज आहे ना, रेग्युलर आहे ना, त्यामुळं सवय झाली ती.
हां हां, त्यामुळे चांगलं सराव झाला. मग तुम्ही अंदाज ते ब्रेल लिपीचा कोर्स वगैरे केला आहे का?
माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
ब्रेल लिपीमध्ये?
हो.
अरे वा.
टायपिंग, कम्प्युटर सगळं झालेलं आहे.
आता समजा तुम्हाला एखाद्या पेशंटला जर फोन करायचा, तुम्हाला तर दिसत नाही, मग फोन कसा लावता तुम्ही?
टॉकबॅक सेटिंग मोबाईलमध्ये अवेलेबल आहे ना.
कोणती?
टॉकबॅक म्हणजे बोलतं ते मोबाईल.
हां हां, आपण बोलतो ते लगेच नंबर येत असेल त्याला.
हं.
मग ते सेव्ह करताना तसंच करता का तुम्ही?
सगळं. टॉकबॅक बंद असेल तर जास्त आम्हाला फक्त डायल करून कॉल लावता येऊ शकतो, बाकीचं जास्त जमत नाही.
हां.
टॉकबॅक चालू असेल तर पूर्ण ऑल सेटिंग वापरतो पूर्ण.
बरं बरं बरं. बरं, हाच व्यवसाय करावा असं तुम्हाला का बरं इच्छा निर्माण झाली मनामध्ये?
यामध्ये सर पोट पण भरतं, सेवा पण घडते.
हां.
आणि दुसरं आता नोकरीचा प्रयत्न चालू आहे, नाही नोकरी लागली तर घरी बसून काय करणार?
हां, बरोबर, काहीतरी करावं लागणार आहे.
आमच्यासारख्यांना लवकर जॉब मिळणं जरा कठीण आहे, देत नाहीत.
हां.
म्हणजे सगळं करू शकतो पण समोरच्याला अनु असं माहिती नसतं करतील की नाही, गॅरंटी नसते. त्यामुळे आपला स्वतःचाच व्यवसाय, आपण दुसऱ्याकडे जाण्यापेक्षा दुसरं आपल्याकडे यावं.
बरोबर आहे. तुम्हाला जाणं म्हणा खूप अडचण आहे परत जायचं म्हटल्यानंतर.
हां हां. त्यासाठी मग असं योजना केली, आपण हाच व्यवसाय करू म्हणून.
मग हा जो व्यवसाय आहे, या व्यवसायामधून तुमचा जो उदरनिर्वाह निर्वाह आहे तो बऱ्यापैकी भागतो का? का आणखी काय काम करावं लागतंय तुम्हाला?
हो. नाही नाही, याच्यावर आमचं होतं व्यवस्थित सगळं.
चांगल्या प्रकारे होतं.
हं.
बरं, आता जे आपण ते मशीन जे आहे पायाला व्हायब्रेशन होतं, तुम्ही सांगा
हं.
हां,
त्याचं काय फायदे आहेत आपल्याला सांगा बरं.
त्याचा असे फायदे येतं, ते ब्लड सर्क्युलेशन महत्त्वाचं आणि व्हायब्रेशन ॲक्युपे ॲक्युप्रेशर होते त्याच्यातून आणि ब्लड सर्क्युलेशन पूर्ण रक्तपुरवठा, हे नसा ज्या असतात त्या पूर्ण नसा ॲक्टिव्ह होतात पूर्ण.
हां. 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 बरं.
जिथे जिथं ब्लॉकेज असते ते पूर्ण ब्लॉकेज निघून जातात.
हं.
आणि शुगर असेल, शुगर पण कमी होते.
त्याने
हा, आणि वजन पण कमी होतं आणि नसा जिथं ब्लॉक असते ते निघून जातात पूर्णपणे.
हं. पण ते दररोज करावं लागेल ना त्याच्यावर?
नाही नाही नाही, दररोज करायची काही गरज नाही.
हां.
आठवड्यातून एक दोन वेळा जरी केलं, हा चांगल्या प्रकारे रिझल्ट येऊन जातो.
केलं तरी वेट लॉस बी होते.
हा, वेट लॉससाठी पण दुसऱ्या मशीन आहेत आपल्याकडे आणि ह्यानी पण होते एक चांगल्या.
हां. दुसऱ्या मशीन कोणते तर?
ट्विस्टर म्हणून आहे एक आपल्याकडं, त्याच्यावर उभा राहून घरी आपण डेली त्याला
हां.
एक्सरसाइज.
एक्सरसाइज करायसाठी देतो.
बरं बरं.
हां, त्यांनी पोट हे पूर्ण कमी होते त्यांनी.
हां
हां, रेग्युलर जर एक्सरसाइज केली तर.
हां हां.
हां,
मसाज करण्यासाठी तुम्ही ते एक तेल वापरताय बघा, कोणतं तेल आहे ते?
ते संजीवनी धारा म्हणून तेल तेल आहे ते आपण पुण्यावरून येतं ते.
म्हणजे आयुर्वेदिक आहे का?
आयुर्वेदिक आहे, पूर्णपणे आयुर्वेदिक आहे.
हां.
आणि ते पेशंट पण घेऊन जातात माझ्याकडून बऱ्यापैकी.
बाटले का?
हां, आणि
आणि त्या तेलाचे काय फायदे आहेत बरं?
तेलामुळे जे जो त्रास आहे, जो गुडघे दुखत असतील, मान दुखत असतील, पाठ, डोके, लगे म्हणजे लगेच रिझल्ट येतो त्याचा.
हां. हां. बरं बरं.
एकदम चांगल्या प्रकारचा रिझल्ट आहे. एक एक पेशंट पाच पाच सहा सहा बॉटल घेऊन जाते ते.
बरं बरं बरं.
हो, खूप चांगला रिझल्ट येतो त्याचा.
आणि ते तेल तर तुम्ही कुठून आणलं? पुण्याहून आणले?
हा, स्वतः जाऊन पुण्यावरून आणतो आपण ते.
ते तेलाची कोणी माहिती दिली तुम्हाला?
ते तेल आमचे एक ओळखीचे मित्र होते, त्यांनी आपलं माहिती दिल्यामुळे ते माहिती झालं.
हं. बरं बरं. अं, महिलांची मसाज केल्यानंतर आजपर्यंत तुमच्याकडे बऱ्याच महिला आलेल्या आहेत.
हो.
अं, कुठून कुठून महिला येतात बरं या?
सर, भरपूर आता पुणे जिल्ह्यापासून येतात. पुणे, सोलापूर, संगमनेर, आपल्या करमाळा तालुक्यातले बरेच गाव.
पुणे. हां. असं आहे का?
हं.
आणि त्यांना चांगल्या प्रकारचा फरक पडतो.
हो.
बरं बरं. आता ज्या व्यक्तीला काहीच आजार नाही पण त्या व्यक्तीला जर ही मसाज करायची म्हणले तर चालते का?
हां, फ्रेश बॉडी.
च हां, चालतं, काहीच अडचण नाही.
बॉडी फ्रेश करण्यासाठी.
म्हणजे त्याने थकवा पूर्ण निघून जातो त्या शरीरातला.
बॉडी केले की रिलॅक्स होतं पूर्ण शरीर.
हां.
आणि महत्त्वाचं जे आहे ते त्रास त्याचं जे असं म्हणजे रोजच्या कामाने त्रास होत असेल आणि मसल पूर्ण ॲक्टिवेट होतात त्याच्यामुळं म्हणजे जे दुसरे काय आजार असतात शरीरात ते त्राससुद्धा पूर्ण म्हणजे त्याच्यापासून व्याधीमुक्त होते म्हणजे पूर्ण शरीर.
हं. हं, हं. म्हणजे एखादा आजार जर आपल्या शरीरामध्ये उद्भवायचा असेल तर ते
हा, तो होत
हो, उद्भवणार नाही,
रोखू शकतो ते.
हां, होणारच नाही तो आजार.
रोको रोखतो.
बरं बरं.
आता ताई तुम्ही अंध आहात, आता हे हे काम तुम्ही शिकलेलं आहात, पण याच्याबरोबर तुम्हाला संसार बी करायचा आहे, याच्यामध्ये काय अडचण वगैरे जाणवतात का अंध असल्यामुळं?
हो. संसारात सर अडचणी असतातच, पण त्याच्यावर सोल्युशन आहे प्रत्येक अडचणीवर.
बरं बरं. स्वयंपाक वगैरे सगळं जमतं?
सगळं जमतं. हो.
बरं. बघा ताई डोळ्याने अंध आहेत, त्यांचे पती बी डोळ्याने अंध आहेत, पण या ठिकाणी समाजसेवेचं फार मोठं काम ते करत आहात. आता उदरनिर्वाह करण्यासाठी तर काही ना काही काम करावं लागतं, पण हे दुहेरी काम आहे. एक म्हणजे हे समाजसेवा, लोकांची सेवासुद्धा करतायत आणि निश्चित मी सुद्धा आता या ठिकाणी मसाज घेतलेली आहे आणि एकदम फ्रेश वाटतंय मसाज घेतल्यानंतर. म्हणजे ज्यांना कोणाला आजार नसतील त्यांनी सुद्धा हे मसाज घेतली तरी चालते, कारण त्यांची बॉडी पूर्णपणे फ्रेश या मसाजमुळे होत आहे. आता या मशीन खरेदी करण्यासाठी आर्थिकता तुम्हाला पैशाची गरज भासली असेल, किती खर्च आला बरं या मशीन खरेदी करायला तुम्हाला?
हो.
मशीनला सर दीड ते दोन लाख रुका रुपयापर्यंत म्हणजे भांडवल गेलेलं आहे सगळं.
सगळ्या मशीन खरेदी करायला हे पैसे तुम्ही कुठून उभारले?
हां. सर पहिल्यांदा काहीच नव्हतं माझ्याकडं, फक्त मग नंतर तिथं मलकापूरला जॉब केल्यानंतर थोडेफार पैसे साठल्यानंतर मग एक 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 मशीन अशी घेत घेत म्हणजे पूर्ण सेटअप उभा केला मी.
हां, मग मलकापूरला तुम्ही ज्यावेळेस काम करत होता त्यावेळेस तुम्हाला दिसत होतं का?
नाही, नव्हतं दिसत सर.
तिथं काय काम करत होता तुम्ही?
हेच काम करत होतो मसाज.
मसाज करायचं.
हां, मग ते हॉस्पिटलला होतं, ते पूर्ण हॉस्पिटलमध्ये.
हां त्या हां मग त्या ठिकाणी जे पैसे मिळाले त्या पैशामधून तुम्ही ह्या मशीन खरेदी केली.
हां. हां.
बरं, कुठून आणल्या सगळ्या मशीन?
ते पुण्यावरून आहेत काही, काही राजस्थान, काही मुंबईवरून आणलेले आहेत.
आणल्यात का मागवल्या होत्या तुम्ही?
नाही, आम्ही स्वतः जाऊन आणले.
नाही नाही, स्वतः जाऊन आणतो.
स्वतः जाऊन आणता का?
हां, मागवल्यानंतर काय प्रॉब्लेम येतो त्याच्यामध्ये.
आता तुम्ही जे शरीराचे मसाज करण्यासाठी ते मशीन आहेत बघा, आता ते तीन चार प्रकारचे मशीन आहेत तुमच्याकडे.
हां. हो.
त्या मशीनचं काय काम वगैरे, काय का मशीनचं नाव सांगा, मशीनचं त्याचं काम सांगा.
प्रत्येक प्रत्येक मशीनचं वेगवेगळं काम असतं.
हां
ते एक ओ बी सी मे त्याच्यात चार पाच प्रकारच्या थेरपी आहेत.
हां.
म्हणजे आणि दुसरे जे मसाजर आहेत ते मसाजर म्हणजे पूर्ण बॉडी, त्याच्यामुळे वेगळे वेगवेगळे अटॅचमेंट असतात.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामध्ये म्हणजे सात प्रकारचे अटॅचमेंट असतात.
हां,
म्हणजे जशी बॉडी असते त्याच्या बॉडीला ॲडजस्टमेंट ते अटॅचमेंट लावावं लागतं.
असं आहे का?
हां, आणि नसांचा कुठं जिथं प्रॉब्लेम आहे म्हणजे ती नस हाताने धरून आपल्याला लक्षात येते की कुठल्या नसला काय प्रॉब्लेम आहे, मग त्याच्यावरती ती मशीन ते ॲडजस्ट करून लावावं लागतं.
हम्म हम्म. आता मणका काय काय वेळेस आत दबलेला असेल, काय झालेलं असेल तर तो नीट होऊ शकतो का?
नीट होतो तो, बऱ्यापैकी नीट होतो, कारण ते जे दबलेली असते नस, ती नस आपण पूर्ण ॲक्टिव्ह करतो तिला.
हां हां, असं आहे ना?
नस चालू झाली की रक्तपुरवठा सुरळीत झाला की तो मणक्याचा त्रास पूर्ण कमी होऊन जातो.
हा बरोबर आहे. नसा रक्तपुरवठा बंद झाले म्हणजे हां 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 हां.
हां हां, त्याच्यामुळं तो त्रास चालू होतो. मग त्याच्यामुळं म्हणतात गा गादी सरकणं, गॅप असणं, हेच प प्रॉब्लेम असतात.
हम्म. हां, सायटिका वगैरे.
सायटिका, सर्वायकलचा असेल, मानेचा त्रास असेल, मग त्याच्यामुळे एक जर नस दबली तर त्याच्यानंतर दुसरी दबायला चालू होते.
हम्म. हां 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 हां.
जर आपण लक्ष नाही दिलं तर नंतर हळूहळू त्रास वाढतच जातो.
हम्म हम्म. बरं बरं.
मग ते सगळे त्रास कमी होऊन जातो पूर्ण.
हम्म हम्म. तुम्ही हा व्यवसाय करत आहात, मग हा व्यवसाय करत असताना काही लोकांनी किंवा संस्थांनी आजपर्यंत तुम्हाला काय मदत वगैरे केलेली आहे का?
नाही सर, काय काय
संस्थेने कुठल्या नाही मदत केली, पण एक दोन माणसं असे आहेत की त्यांनी आम्हाला चांगलं प्रोत्साहन केलं.
हां.
प्रोत्साहन दिलं.
अ, कोण आहे ते मग?
प्रोत्साहन म्हणजे ते तुम्हाला मगाशी सांगितलं ते शिक्षक म्हणून आहेत. त्यांनी म्हणजे एकाला फरक पडला, जास्त पेशंट त्यांनी पाठवले.
हां. पाठवले.
हां, मग ते पण आम्हाला प्रोत्साहनच झालं. त्यांनी सांगितलं लोकांना आणि आम्हाला तुम्हाला काही अडचण आली तर आम्हाला सांगा, आर्थिक मदत पण देऊ असं.
बरं बरं. म्हणले.
हां,
पण
म्हणजे
आणि दिली पण थोडीफार केली पण मदत.
असं आहे ना.
हो.
आता जर आजार असेल, शारीरिक आजार, मणकादुखी असेल, व्हेरिकन्स वेन्स असतील, सायटिका असेल, कंबरदुखी असेल, मानेची दुखणं असेल, गुडघे दुखत असतील, तर या सगळ्यावरती या ठिकाणी ॲक्युप्रेशर थेरपी आणि नॅचरल थेरपी दोन्हीच्या माध्यमातून या ठिकाणी उपचार केले जातात. निश्चित एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्ही एक वेळ जर या ठिकाणी आला आणि तुम्हाला लगेच जाणवलं की आपल्याला काय फरक पडतो आहे, निश्चितच तुम्ही दुसऱ्यांदा या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. आता हा व्यवसाय तुम्ही करता, याच्या माध्यमातून तुम्ही समाजाला काय संदेश देऊ इच्छिता?
समाजाला म्हणजे सर आपलं जे समाजाचं जे दुखणं आहे सर, म्हणजे मग आता समाजात बऱ्यापैकी लोकांना हा त्रासच असतो, काय ना काय त्रासच असतो.
हां, बरोबर आहे. चाळीच्या पुढे गेले त्रास सुरू होतो.
हां, तर समाजाकडून एवढीच म्हणजे अपेक्षा आपल्याला की त्यांनी हे इतर जे हॉस्पिटल असतात, मोठे मोठे जे हॉस्पिटल असतात, तिचं जे आर्थिक खर्च म्हणजे भरपूर होतो.
हं. हां.
आता काही ठिकाणी ऑपरेशन सांगितलं जातं, काही ठिकाणी म्हणजे काय पण सांगतात डॉक्टर लोकं.
हां, हां, हां. हं, हं. हं, हं, हं.
तर म्हणजे त्या असं बोल बोलून जाऊ नये त्या गोष्टीला.
जास्त खर्च करण्यापेक्षा अगोदर इथे एक वेळ
हा, अगोदर एक वेळेस येऊन की नॉर्मल छोट्या थेरपीसुद्धा घेऊन त्यांनी बघायला पाहिजे.
बघावं, या अनुभव आल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल.
आणि हा
म्हणजे त्यांचे या ठिकाणी आल्यानंतर त्यांचा जो आर्थिक खर्च आहे बऱ्याच प्रमाणात वाचेल.
वाचणार आहे आणि त्यां कुठल्याही प्रकारचा त्यांचा त्रास असू द्या, ते शंभर टक्के कमी झाल्याशिवाय राहणार नाही त्याचं.
हा, आणि दुसरे बघा, म्हणजे खात्रीपूर्वक ते सांगतात.
खात्री देतो आहे आपण.
आणि ही खात्री म्हणजे ते असे बोलत नाहीत, कारण की त्यांना अनुभव आहे. आजपर्यंत दहा वर्षाचा अनुभव आहे त्यांच्याकडे आणि आजपर्यंत जेवढे पेशंट या ठिकाणी येऊन गेलेले आहेत त्या सर्वांची प्रतिक्रिया ही सकारात्मक आहे.
दहा वर्षाचा अनुभव आहे जवळजवळ मला.
त्यांना निश्चित या ठिकाणी फरक जाणवलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा फक्त एक वेळेस येऊन जावा. दवाखान्यात जाण्याच्या अगोदर तुम्हाला दवाखान्यात जावा, पण दवाखान्यात जाण्याच्या अगोदर एक वेळेस या ठिकाणी या, यांच्या थेरपी एकदा घ्या, मग तुम्हाला जाणवेल की फरक आहे किंवा नाही.
धन्यवाद. आज आम्ही विहाळ गावामध्ये आलो आणि खरंच पाहिल्यानंतर वाईट वाटतं की हे दाम्पत्य अंध असताना देखील दुसऱ्यांच्या वेदना कमी करण्याचं इतकं महान मोठं काम करत आहेत. ताई, तुम्ही एका थेरपीचे पैसे किती घ्यायचा फुल पूर्ण थेरपी करण्याचे?
दो पूर्ण बॉडी दोनशे रुपये घेतो.
बघा, फक्त दोनशे रुपयामध्ये तुमच्या पूर्ण शरीराचं थेरपी करून दिली जाते.
आणि अर्धा ते पाऊण तास पेशंटला टाईम देतो प्रत्येक पेशंटला सर.
हा, म्हणजे त्या जोपर्यंत त्याला आवश्यकता आहे तोपर्यंत त्याची थेरपी केली जाते. तर बघा, या ठिकाणी आम्ही आलो, त्यांनी जी थेरपी केलेली आहे त्या थेरपी आम्ही पाहिल्या. मी मी सुद्धा मसाज केलेली आहे. खूप चांगला फरक या ठिकाणी जाणवलेला आहे. निश्चितच सर्व आमचे जे प्रेक्षक आहेत त्या प्र प्रेक्षकांना गोष्टी अवलिया लोकांच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो, तुम्ही फक्त आणि फक्त एकच वेळेस या ठिकाणी येऊन जावा. मी आता त्यांचं रजिस्टर बघितलं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून लोक या ठिकाणी येत आहेत, थेरपी घेत आहेत आणि थेरपी घेतल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा काही लोकांच्या घेतलेल्या आहेत. इतक्या सकारात्मक आहेत की कोणाचा हात उचलत नव्हता तो हातसुद्धा लगेच उचलायला लागलेला आहे आणि हात उचलत असताना पहिल्या वेदना होत होत्या, आता काही वेदना होत नाहीत. म्हणजे अगदी पाच मिनिटांमध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी फरक जाणवेल. तर मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही दवाखान्यामध्ये जायचं असेल जावा, पण दवाखान्यामध्ये जाण्याच्या अगोदर फक्त आणि फक्त एक वेळेस सोलापूर जिल्हा करमाळा तालुका आणि करमाळा तालुक्यामधील विहाळ हे गाव आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला देणार आहे, तुम्ही त्यांना फोन करा आणि फोन केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता आणि एक वेळेस यांची थेरपी कशी आहे हे घेऊ शकता. धन्यवाद.
एक मिनिट सर.
हां बोल.
आणि आपल्याकडे अशा प्रकारचे पॅरालिसचे पेशंट पण येतात सर, की जे उचलून आणावं लागतात काय काय, तीन तीन चार चार जणांनी पॅरालिसचे पेशंट उचलून आणलेले आणि पुलतांबे, कर्नाटक वगैरे त्या ठिकाणी जाऊन आलेले पेशंटसुद्धा आपण क्लिअर केलेले आहेत, ज्यांना दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून त्रास आहे, म्हणजे हात एक हात एक पाय पूर्ण काम करत नाही, अशा पेशंटला फक्त एवढंच की त्यांना एक पाच ते दहा वेळा यावं लागतं, दहा ते पंधरा वेळा.
बरं. हां. बरं. होय. हां. पॅरालिसिस पॅरालिसिसवाल्यानं नीट होणार.
हां, पॅरालिस ते पण क्लिअर करतो आपण पॅ पॅरालिसवाले.
बघा, पॅरालिसिस असेल तरी त्याचा सुद्धा या ठिकाणी इलाज इलाज केला जात आहे.
अशा प्रकारचे दहा पंधरा पेशंट चांगले केलेत आपण पॅरालिसचे,
बघा, पॅरालिसिस झालेले पंधरा पेशंट आजपर्यंत त्यांनी ठीक केलेले आहेत आपले.
बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के कवर झालेले आहेत.
बघा, शंभर टक्के दवाखान्यात बी कव्हर होत नाही.
हां, नाही होत सर, पॅरालिस नाही कवर होत.
हो, कव्हर होत नाही शंभर टक्के, पण या ठिकाणी नव्वद टक्के त्यांनी कव्हर केलेले आहेत.
हो.
तर असे पेशंट असतील तर त्यांनी सुद्धा एक वेळेस या ठिकाणी संपर्क साधा, यांची थेरपी घ्या. पूर्ण नसा ज्या ब्लॉकेज झालेल्या आहेत त्या पूर्ण व्यवस्थित करून देण्याचं काम ते करतायत. पॅरालिसिसचं याच्यामुळेच होतो, आपली एखादी कुठेतरी नस बंद पडते आणि तो रक्तप्रवाह खंडित झाल्यामुळं पॅरालिसिसचा झटका येतो आणि ती र नस पुन्हा चालू करून दिली जाते, जेणेकरून तुमचं शरीर पुन्हा पहिल्यासारखं काम करतं.
आज आम्ही या ठिकाणी आलो, तुम्ही आम्हाला छान मुलाखत या ठिकाणी दिलेली आहे. तुमच्या व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती आमच्यापर्यंत पोहोचवली आणि तुमची ही सगळी माहिती आम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्र भारतभर पोहोचवण्याचं काम करू आणि निश्चितच तुमच्या या व्हिडिओमुळे अनेक लोकांना फायदा होणार आहे. हे जरी डोळ्याने अंध असले तरी दुसऱ्याच्या आयुष्यामधील वेदनामयी अंधकार दूर करण्याचं महान ते काम करतात. नमस्कार, तुम्ही आम्हाला आज वेळ दिला आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर मुलाखत दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद. हात जोडा.
हां.
अ, कोंडेज गावातील रेशन दुकानदार, त्यांचा मुलगा बावीस वर्षाचा होता, त्याला पॅरालाइज झालेला.
हम्म. हां.
पंचवीस तीस लाख रुपये खर्च केला पण कुठेच फरक नाही पडला.
बर
इथे महिनाभर डेली येत होता, तर तो आता चांगला फिरतो, गाडी चालवतो, सगळे कामं डेली नॉर्मली करतो.
बर. मग त्याचं पॅरालिसिस बरं झालेलं आहे.
पूर्ण बरा झाला आहे.
बघा पॅरालिसिस.
फक्त चार ते पाच टक्के थोडंसं नॉर्मल आहे, पण पहिल्यापेक्षा पूर्ण पंच्याण्णव टक्के क्लिअर आहे.
हां बरोबर आहे. सुरुवातीला जर तो इथं आला असता तर ते सगळे पैसे वाचले असते.
आपण त्याला माहिती नव्हतं ना.
हा बघा, म्हणजे माहिती नसल्यामुळं किती मोठं नुकसान झाले लक्षात घ्या. सुरुवातीला जर तो या ठिकाणी आला असता तर पूर्णपणे बरा झाला असता. ठीक आहे. बाबा कुठून आलाय तुम्ही?
शिंदेवर.
शिंदेवाडी कोणती?
शिंद.
शिंदे का?
चांद शिंदा.
म्हणजे कर्जत तालुक्यात.
हम्म.
काय होत होतं तुम्हाला?
अं, एक हात
कोणता हात?
डावा दुखत होता.
काय होत होतं मग आता?
आता काय मालिश केल्यावर आता थांबलाय.
उचला बरं हात वर. आता दुखत नाही अजिबात?
नाही, थोडंसं आता दुखणार, एकाएकीच थांबतंय का?
म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही आलेला आहे?
पहिल्याच वेळेस.
म्हणजे अगोदर हात उचलत नव्हता तुम्हाला, म्हणजे पहिल्या मसाजमध्ये तुमचा हात उचलायला लागलेला आहे.
नाही. हम्म. हो,
मग चांगला फरक पडला आहे तुम्हाला.
फरक पडतो.
बरं बरं. अजून किती वेळा बोलूया तुम्हाला?
आता काय, ज्या वेळेस जितक्या वेळा बोलवतो तेवढ्या वेळा यायचं काय, सुखासाठीच करायचं ना सगळं.
हां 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 बरं. हां बरोबर आहे की.
हं?
मग चांगला फरक पडतोय तुम्हाला.
हो, शंभर टक्के.
बरं बरं ठीक. गुडघे दुखत होते का तुमचे?
गुडघे, कंबर, पिंढऱ्या.
कंबर. आ आता सगळं बरं वाटतंय?
हं, एकदम मोकळं.
एकदम मोकळं झालं ना?
हो, एकदम मोकळं.
बरं बरं बरं. म्हणजे मसाज केल्यानंतर ज्या वेदना आहेत त्या सगळ्या वेदना बंद झाल्या तुमच्या?
सगळं संपलं. हा, एकदम एका म्हणजे चाला येत नव्हतं.
आता चांगलं चाला येते, मोकळं वाटतंय सगळं.
हां, चाला येत एकदम मोकळं.
ठीक आहे ठीक आहे. कुठून आलाय मावशी तुम्ही?
गांगर्डे लिमगाव.
गांगर्डी लिमगाव.
हं.
काय त्रास होता तुम्हाला?
मला चालायलाच येत नव्हतं.
गुडघेने?
नाही, मणका दुखत होता माझा.
पा कमरेचा मणका, पाठीचा मणका.
इथं पाठीचा मणका, मला चालायच येत नव्हतं, मी अशी आडवी झालते.
चालायच येत नव्हतं.
हं.
आता
आता मग ठीक आहे आता.
आता चालतं येतं चांगलं.
चांगलं म्हणजे काम करते शेतात मी.
होय, पहिलं काहीच करता येत नव्हतं.
चार चार पाच सहा वर्ष झालं काहीच नव्हतं करता येत.
असं आहे ना?
आता सगळं काम करते शेतीतलं.
आता चांगला फरक पडलेला आहे.
हं.
किती दिवस झाले आता तुम्ही?
मी आज कधी बी येते पेशंट असले की.
असं आहे ना?
हां.
बरं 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 म्हणजे चांगला फरक पडतोय तुम्हाला.
हां.
ठीक आहे, ठीक. इकडे यायच्या अगोदर कुठं दवाखान्यात गेला होता का तुम्ही?
हां.
कुठे गेलता?
नोबलमध्ये होती पाच दिवस.
नोबेलला?
हं.
तिथं फरक पडला नाही तुम्हाला?
औरंगाबादला ऑपरेशन करायला सांगितलं.
हां, मणक्याचं.
हां.
मग?
मग आमचे वडील आले इथं, मुळवाडीचं एक पेशंट आले ते.
हां
ते म्हणलं चल बरं तू, तुला फरक पडला तर पडला.
हां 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 म्हणजे नोबेलमध्ये फरक पडला नाही, पण इथं आल्यानंतर तुम्हाला फरक पडला.
मग त्यांनी आणलं मला. हा, मग मी इकडंच येते.
वा, ठीक आहे. अं, आजी तुम्ही कुठून आलेला?
गांगर्डे.
गांगड लिमगावूनच. सुरुवातीला तुम्ही आला होता की इथं?
दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ आहे. काय होतंय तुम्हाला?
माझ्या मणक्यात गॅप सांगितलं.
सांगितलंय.
ऑपरेशन करायला सांगितलं.
मग दवाखान्यात गेलं तर ऑपरेशन करायला सांगितलं.
हा, इकडं आलो होता.
हां, मग आता हे तर किती वेळ, दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ आहे.
मग काय वाटतंय तुम्हाला?
तरी पण एक रुपयातून चार आणि जरा दिलं वाटतं.
फरक पडलेला आहे थोडा.
हम्म. ह्या हाताचा असा उचलत नव्हता ना.
आता उचलतोय.
हा, ह्याला मुंग्या येतात. ह्या साईडला डोक्यातून अशी एक बाजू.
हां हां बरं बरं आता बरं वाटतंय ना?
हम्म. दुसरी वेळ.
कशी वाटते थेरपी तुम्हाला?
भारी वाटतं.
चांगली वाटते ना?
हम्म.
पूर्ण शरीर मोकळं होतंय.
हम्म.
बरं बरं ठीक आहे. अं, मावशी तुम्ही कुठून आलाय?
लिमगाव गांगर्डा, कर्जत तालुका.
कर्जत तालुक्यामधून. काय होत होतं तुम्हाला?
माझा मणका लय खूप दुखतो, गुडघे, सर शरीर साथच देत नाही मला.
म्हणजे वजनामुळं दुखतंय ना?
हा, वजनामुळं पण मणका बी माझ्या गॅप सांगितलेला आहे. मी भरपूर डॉक्टर केलेले आहेत.
बरं. फरक पडला नाही.
नाही फरक पडला. हां. हां, आता दुसरी वेळ आहे ही माझी.
अं, किती वेळ आहे तुमची या ठिकाणी? मग कसं वाटतंय तुम्हाला?
आता जरा थोडंसं मोकळं मोकळं असं, म्हणजे शरीर मोकळं मोकळं वाटतंय जरा शरीर.
आणखी किती वेळ यायला सांगितले तुम्हाला?
अजून त- दोन वेळा तीन वेळेस यायला सांगितले.
म्हणजे अजून तीन वेळेस आल्यावर ब बरं होणार.
हां, बरं होणार. हां.
बरं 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 गुडघे दुखत होते?
हां, गुडघे, मणका, कंबर.
कंबर.
हा.
आता त्याला थोडा आराम पडलेला आहे.
हा, थोडा आराम पडला. हां.
बरं बरं ठीक आहे, ठीक.
हां.